जास्त मोठा नका होऊ.
जेल भरो आंदोलन आहे. मग कठीण काम आहे. आता येतात ना पोलीस.
आज आम्ही तिलोरी गावच्या वतीने एक मुख्यमंत्र्यांना आव्हान म्हणून कर्जमुक्ती करू, पण योग्य वेळी करू. योग्य वेळ कधी तो? शेतकरी मेल्यावर तुम्ही कर्जमाफी करणार का? आणि हा कर्जमुक्ती एक पोळा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना साजरा करण्याचा ठरवला आहे. कास्तकारांना योग्य भाव हवं, नुकसान भरपाई हवी, पीक विम्यातल्या जाचक अटी रद्द कराव्या. योजना आहेत परंतु कुठल्या शेतकऱ्याच्या हिताच्या नाहीत. आणि त्यामुळे कर्जमाफीकरिता फक्त सरकारनं समिती नेमून फक्त वेळ काढूपणाचं धोरण अवलंबिले आहे. आणि त्यामुळे आमची मागणी आहे किसान ब्रिगेडच्या माध्यमातून की सरकारने एक विशेष अधिवेशन घेत शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करावी, हे आम्ही सरकारला इशारा देत आहोत या माध्यमातून.